सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भुसावळ वीज निर्मिती केंद्राच्या पाचशे मेगावॅट प्रकल्पाच्या बलकर गेट ते पाचशे मेगावॅटपर्यंत असणाऱ्या रस्त्याला लाखो रुपये खर्चून नवीन रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र दोन वर्षातच रस्त्यावरील सळ्या वर आल्याने रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. रस्त्यावरील स्लॅबच्या सळ्या वर येऊन वाहनांमध्ये अडकून किंवा टायरमध्ये घुसून वाहनांचा अपघात होत आहे. एक वर्षापूर्वीच रस्त्याचे नूतनीकरण करण्यात आले होते. नवीन करण्यात आलेल्या रस्त्यावरील सळ्या स्लॅबच्या बाहेर आल्याने रस्त्याच्या बांधकामाबद्दल गुणवत्तेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या रस्त्याची देखभाल व दुरुस्तीचे काम या ठेकेदाराकडे पाच वर्षांसाठी दिलेले आहे. मात्र रस्ता बनवून झाल्यापासून हा ठेकेदार इकडे फिरकून देखील बघत नसल्याचे दिसून येते. अद्यापही या रस्त्याचे दुरुस्तीचे काम झालेले नसल्याने दीपनगर प्रशासन याबाबत नागरिकांच्या जीवाशी खेळ करत आहे का, असा प्रश्न दीपनगरमधील वाहनधारकांना पडलेला आहे. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.